आज आपण anumadhu kitchen मोकळा सुटसुटीत पालक पुलाव कसा बनवायचा ते पाहणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं anumadhu kitchen. हा गरमागरम पालक पुलाव जेवढा चविष्ट लागतो ना तेवढाच पौष्टिकही आहे. पालक आवडत नसेल किंवा लहान मुलं पालक खात नसतील तर अशा पद्धतीने पालक पुलाव तुम्ही बनवून पहा, सर्वांनाच नक्की आवडेल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पालक पुलाव बनवण्यासाठी इथे मी अर्धी जुडी पालक निवडून पालकाची पानं स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता कढईमध्ये मोठा ग्लास पाणी ॲड करूयात. यामध्ये दोन चमचे साखर घालायची. साखर घातल्यामुळे पालकची प्युरी हिरवीच राहते, अजिबात त्याचा रंग बदलत नाही. आता पाण्याला खळखळून उकळी काढून घेऊयात. पाण्याला उकळी आल्यावर यामध्ये पालकाची पानं घालायची आणि एक दोन मिनिटं मंद आचेवर हा पालक शिजवून घ्यायचा आहे. जास्त वेळ पालक अजिबात शिजवायचा नाही, फक्त दोन मिनिटं मंद आचेवर पालक शिजवून झाल्यावर लगेचच गरम पाण्यातून काढायचा आणि थंड पाण्यात घालायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं, पालकाची जी शिजण्याची प्रोसेस असते ना ती बंद होते आणि पालक प्युरीचा रंगही बदलत नाही, हिरवाच राहतो. आता पालक थोडा वेळ थंड करून घेऊयात. तोपर्यंत पालक पुलाव बनवण्यासाठी एक वाटण बनवायचे. त्यासाठी सुकं खोबरं छान असं पातळ कापून घेतलं आहे. त्याचसोबत अर्धा इंच आलं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, चार पाच तिखट हिरव्या मिरच्या आणि मूठभर कोथिंबीर घेतली आहे. हिरवी मिरचीचे प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता हे सर्व जिन्नस एका मिक्सरच्या भांड्यात घालून अगदी थोडंसं पाणी घालायचं व एकदम बारीक वाटण करून घ्यायचं आहे. हे पहा याप्रमाणे. हे वाटण घातल्यामुळे पालक पुलाव अतिशय टेस्टी होतो. वाटण मी एका वाटीत काढून घेतलंय. तर इथे शिजवलेला पालक ही थंड झालाय. यातील पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं व त्याच मिक्सरच्या भांड्यात घालून याची पाणी न घालता एकदम बारीक प्युरी करून घ्यायची आहे. तर पहा, मस्त हिरवीगार पालक प्युरी तयार झाली आहे. आता पालक पुलाव बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. हा तांदूळ खास बिर्याणी बनवण्यासाठी वापरतात. आता तांदूळ एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. बासमती तांदूळ वापरल्यामुळे पुलाव छान मोकळा सुटसुटीत तयार होतो. तांदूळ धुवून झाल्यावर तांदूळ पूर्णपणे बुडतील एवढं पाणी घालून हे तांदूळ पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहेत. आपली सर्व पूर्वतयारी झाली. आता पालक पुलाव बनवायला घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. यात मोठे चार चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल हलकंसं गरम झालं की लगेचच पाच सहा काजू आणि पाच सहा बदाम आपल्याला हलकेसे सोनेरी रंगावर फ्राय करून घ्यायचे आहेत. तर पहा, काजू बदाम छान खमंग फ्राय झाले. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
व त्याच तेलात एक चमचा जिरे घालायचे. जिरे फुलल्यावर काही खडे मसाले घालूया. दोन तमालपत्र, एक चक्री फूल, एक दालचिनीचा तुकडा, तीन चार लवंग आणि पाच सहा काळा मिरी. खडे मसाले आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. खडे मसाले पाच सेकंद परतून झाल्यावर दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतले आहेत ते घालूया. कांदाही एक मिनिटभर सोनेरी रंगावर छान परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यावर लगेचच यात खोबरं, लसूण, आलं मिरची व कोथिंबिरीचं वाटण घालायचं व एक मिनिट मंद आचेवर हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर पहा, वाटणालाही छान तेल सुटलंय. आता लगेचच यात पालक प्युरी ॲड करायची. पालक प्युरी ही मंद आचेवर एक मिनिटभर परतून घ्यायची. आता काही मसाले ॲड करूयात. अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरला तरी चालेल. एक टीस्पून धना पावडर. मसाले मिक्स करून घेऊयात. इथे मी लाल तिखट वापरलं नाहीये, कारण मिरच्या तिखट वापरल्या होत्या व लाल तिखटमुळे पुलावचा रंगही बदलू शकतो, म्हणून तिखट हिरव्या मिरच्या वापरायच्या. त्यामुळे पुलावला तिखटपणाही येईल आणि पुलावचा रंगही बदलणार नाही. आता यात भिजत ठेवलेला तांदूळ पाणी निथळून घालायचा आहे आणि सर्व तांदूळ घातल्यावर हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतला होता ना, त्याच वाटीने मोजून दोन वाट्या पाणी घालायचे. मी एक वाटी तांदूळ घेतला होता, त्यासाठी दोन वाटी पाणी घातलं. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. पुन्हा एकदा हलक्या हाताने मिक्स करून घेऊयात. त्यानंतर मग चवीनुसार मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस घालून मिक्स करू. लिंबाचा रस घातल्यामुळे पुलाव छान मोकळा सुटसुटीत होतो. आता कढईवर झाकण ठेवून मंद आचेवर हा पुलाव शिजवून घ्यायचा आहे. एक सात ते आठ मिनिटात पुलाव तयार होतो. गॅसची फ्लेम मात्र अजिबात फुल करायची नाही, मंद आचेवरच पुलाव शिजवून घ्यायचा आहे. तर इथे साधारण सात मिनिटं झाली आहेत, झाकण काढून पाहूया. तर पहा, मस्त पुलाव तयार झालाय. आता हलक्या हाताने एकदा मिक्स करूया. तुम्ही पाहू शकता भातही शिजलाय आणि पुलावला रंगही अगदी सुरेख आला आहे. आता यावर तळलेले काजू व बदाम घालून फक्त दोन मिनिटं पुन्हा झाकण ठेवून एक वाफ काढायची. दोन मिनिटांनंतर चेक करूयात. तर पहा, मस्त मोकळा सुटसुटीत पालक पुलाव खाण्यासाठी तयार आहे.
हा गरमागरम पालक पुलाव खूपच टेस्टी लागतो आणि पौष्टिकही आहे. हा पालक पुलाव तुम्ही रायत्यासोबत खाऊ शकता. मोठ्यांपासून लहानांपर्यंत हा पालक पुलाव सर्वांनाच नक्की आवडेल. एकदा नक्की करून पहा. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.